कोणता व्यक्ती राजा बनतो आणि कोणता व्यक्ती गरीब, कोणता व्यक्ती धनवान बनतो तर कोणता व्यक्ती कंगाल. आजचा व्हिडिओ खूपच ज्ञानवर्धक आणि प्रेरणादायी आहे. ही कथा तुम्हाला सांगेल की कोणता व्यक्ती धनवान बनतो आणि कोणता व्यक्ती कंगाल बनतो. नमस्कार मित्रांनो, Shree Swami Samarth. करुणासागर यूट्यूब चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे की जेव्हा एखाद्या प्राण्याचा जन्म होतो तेव्हा त्याचं भाग्य त्याच्यासोबतच लिहिलं जातं. मनुष्य जेव्हा गर्भात असतो तेव्हाच देव त्याची आयु, त्याचं धन, त्याची विद्या, त्याचे कर्म आणि त्याचे मरण हे निर्धारित करत असतो. प्राणी जेव्हा आईच्या गर्भात असतो तेव्हाच त्याच्यासाठी या पाच गोष्टी निर्धारित केल्या जातात. आता आपल्याला हे समजायला हवं की आपल्या जीवनात या पाच गोष्टी कशाच्या आधारावर निर्धारित केल्या जातात. एक व्यक्ती तर अत्याधिक धनवान बनतो तर दुसरा व्यक्ती अत्यंत गरीब बनतो. एखादा व्यक्ती खूप वर्षापर्यंत जीवन जगतो तर एखादा व्यक्ती अल्पवयातच मरण पावतो. एखादा व्यक्ती राजा बनतो, खूप श्रीमंत बनतो तर एखादा खूप गरीब. काही व्यक्ती खूप ज्ञानी विद्वान असतात तर काही महामूर्ख असतात. एखादा सुंदर बनतो तर एखादा कुरूप बनतो. एखाद्याला खूप चांगलं मरण येतं तर एखाद्याचं मरण खूपच दयनीय असतं. एखादा व्यक्ती शुभकर्म करत असतो तर एखादा दिवस रात्र कुकर्मामध्ये लुप्त असतो. हे फरक मनुष्यामध्ये कशाच्या आधारावर निर्माण होतात? देव इतका भेदभाव कशासाठी करतो? एखाद्याला राजाच्या घरात, श्रीमंताच्या घरात जन्माला घालतो तर एखाद्याला गरिबाच्या घरात जन्माला घालतो. आपल्या सर्वासोबत असं का होत असतं? तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरं आज या कथेमध्ये तुम्हाला मिळणार आहेत. तुम्हाला माझी नम्र विनंती आहे की तुम्ही ही कथा लक्षपूर्वक शेवटपर्यंत ऐका. जे पण मित्र मैत्रिणी या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण करुणासागर या यूट्यूब चॅनेलवर रोजच्या रोज अपलोड करत असतो. तर चला जाणून घेऊया या प्रश्नांची उत्तरं एका ज्ञानवर्धक कथेमार्फत. प्राचीन काळातील गोष्ट आहे. उज्जैन नगरमध्ये राजा भोज राज्य करत होते. राजा भोज हे खूपच दानशूर स्वभावाचे राजा होते. त्यांच्या राज्यामध्ये प्रजा खूपच आनंदाने राहत होती. राजा भोजची न्यायप्रणाली इतकी प्रभावी होती की जो कोणी त्यांच्या दरबारात न्याय मागण्यासाठी जायचा त्यांना अवश्य न्याय मिळायचा. राजा भोजच्या न्यायव्यवस्थेची चर्चा दूरदूरपर्यंत पसरलेली होती. एका दिवसाची गोष्ट आहे, त्याच नगरामध्ये एक शेतकरी राहत होता, ज्याने त्याच्या शेतामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पीक लावले होते. त्याच्या पूर्ण शेतामध्ये खूप चांगल्या प्रकारे पीक आलं होतं, परंतु शेताच्या मध्यभागी थोड्याशा भागात पीक आलं नव्हतं. तेव्हा शेतकऱ्याने विचार केला की इथे तर पीक आलं नाही, मग या ठिकाणी शेताची रखवाली करण्यासाठी बांबू बांधून एक उंच असा मचान तयार करावा.
ज्या मचानावर बसून मी माझ्या सर्व शेतावर लक्ष ठेवू शकेल. शेतकऱ्याने तसंच केलं. बांबू बांधून तिथे एक उंच असा मचान त्याने तयार केला. आता शेतकरी शेताची रखवाली करण्यासाठी त्या मचानावर चढायचा. जसा शेतकरी त्या मचानावर चढायचा आणि आवाज द्यायचा तेव्हा त्या जागेच्या प्रभावामुळे त्याच्या तोंडातून शब्द निघायचे की अरे, इथे कोणी आहे का जो राजा भोजला पकडून आणेल आणि त्याला शिक्षा देईल, राजा भोजकडून माझे राज्य परत मिळवून देईल. मित्रांनो, जेव्हा पण तो शेतकरी त्या मचानावर चढायचा आणि बोलायचा तेव्हा त्याच्या तोंडातून हेच शब्द निघायचे. शेतकऱ्याचे बोलणं नगरातील इतर लोकांनी ऐकलं तेव्हा त्यांना सुद्धा खूपच आश्चर्य वाटलं. ते विचार करू लागले की हा शेतकरी जेव्हा पण या मचानावर चढतो तेव्हा तो राजा भोजला खूपच वाईट साईट बोलत असतो. खाली उतरल्यावर त्याला काहीच आठवत नाही की आता थोड्या वेळापूर्वी तो काय बोलला होता. ही गोष्ट आगीसारखी सर्वत्र पसरली. राजा भोजपर्यंत जेव्हा ही गोष्ट पोहोचले तेव्हा ते सुद्धा हे सर्व ऐकून आश्चर्यात पडले. राजा म्हणाला, हे बघा, जेव्हापर्यंत मी माझ्या स्वतःच्या डोळ्यांनी पाहणार नाही आणि स्वतःच्या कानांनी ऐकणार नाही तेव्हापर्यंत मी या गोष्टीला खरं समजणार नाही. तुम्ही मला त्या शेतकऱ्याच्या शेतात घेऊन चला. मी स्वतः या गोष्टीची शहानिशा करू इच्छित आहे. मला हे जाणून घ्यायचं आहे की हा शेतकरी हे स्वतः बोलत आहे की एखादी दैवी शक्ती त्याच्याकडून हे बोलवून घेत आहे. मित्रांनो, राजाचे नोकर चाकर आणि मंत्री राजा भोजला घेऊन त्या शेतकऱ्याच्या शेतावर पोहोचले. तेव्हा त्यांनी पाहिलं की शेतकरी आधी तर पूर्णपणे साधारण होता, परंतु जसा तो मचानावर चढला तेव्हा एकदमच रागाने म्हणाला, अरे कोणीतरी जा आणि त्या राजा भोजला बंदी बनवून घेऊन या आणि त्याच्याकडून माझा राज सिंहासन परत मिळवा. शेतकऱ्याच्या तोंडातून स्वतःबद्दल असे शब्द ऐकून राजा भोज अचंबित झाला. राजा भोज त्या शेतकऱ्याला तर काहीच म्हणाला नाही. तो गुपचूप परत आला, परंतु पूर्ण रात्र त्याला झोप आली नाही. तो फक्त त्याच गोष्टीचा विचार करू लागला. तो विचार करू लागला की शेवटी शेतकऱ्याकडून हे सर्व कोण बोलवून घेत आहे. सकाळ होताच राजाने त्याच्या महालामध्ये ज्ञानी विद्वानांना, ज्योतिषांना बोलावून घेतलं. त्यांना विचारलं की तो शेतकरी त्याच्या मचानावर चढल्यावरच असं का बोलत आहे? त्याच्यावर एखादा भूत प्रेत हावी होतो का, की एखादी दैवी शक्ती आहे? तेव्हा ज्योतिषांनी सांगितला, हे राजन, त्या शेतकऱ्यावर तर काहीच हावी होत नाही, परंतु त्या मचानाखाली नक्कीच काहीतरी दबलेला आहे आणि त्याच्याच प्रभावामुळे त्या शेतकऱ्याचं बोलणं बदलत आहे. राजाने लगेचच त्याच्या शिपायांना आदेश दिला की त्या मचानाखाली खोदून पाहण्यात यावे की त्याच्याखाली नक्की आहे काय. राजाचा आदेश मिळताच शेतकऱ्याच्या शेतावर सैनिक जाऊन त्या मचानाच्या खाली खणू लागले.
खणता खणता ते खूपच खोल गेले. तेव्हा त्याच्यातून एक सिंहासन प्रकट झाला. राजाने ते सिंहासन बाहेर काढण्याचा आदेश दिला, परंतु तो सिंहासन बिलकुल हलत नव्हता. तेव्हा ज्योतिषाने सांगितलं, महाराज, हा सिंहासन देवतांचा बनवलेला आहे. हा सिंहासन तेव्हापर्यंत त्याच्या स्थानावरून हलणार नाही जेव्हापर्यंत तुम्ही याची पूजा अर्चना करत नाही. तेव्हा राजा भोजने त्या सिंहासनाची पूजा केली. इतक्यातच तो सिंहासन फुलासारखा हलका झाला. हे पाहून राजाला खूपच प्रसन्नता झाली, कारण तो सिंहासन खूपच अद्भुत होता. त्या सिंहासनाला अनेक प्रकारचे रत्न जडले होते. सिंहासनाच्या चारी बाजूला 32 पुतळ्या लावलेल्या होत्या. त्या पुतळ्यांच्या हातामध्ये एक एक कमलाचे फूल होतं. राजा भोजने त्याच्या नोकरांना आदेश दिला की ह्या सिंहासनाला दुरुस्त करण्यात यावे. आता एकापेक्षा एक चांगले कारागीर तो सिंहासन दुरुस्त करण्यास लागले. 5-6 महिने झाल्यानंतर तो सिंहासन पूर्णपणे व्यवस्थित झाला. आता तर तो हिऱ्यासारखा चमकू लागला होता. तो सिंहासन इतका आकर्षक दिसू लागला की राजा भोजची त्या सिंहासनावर बसण्याची इच्छा जागी झाली. राजाने लगेचच पंडिताला बोलावलं आणि त्यांच्याकडून मुहूर्त काढण्यास सांगितलं. लांब लांबच्या लोकांना बोलवण्यात आलं. वेगवेगळ्या प्रकारचे संगीत महालामध्ये वाजू लागतात. पूर्ण महालामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झालं होतं. राजा भोजला त्या सिंहासनावर बसण्याची उत्कंठा लागली होती. ब्राह्मणांनी सिंहासनाचे पूजन केलं व पूजन केल्यानंतर राजा भोज त्या सिंहासनावर बसण्यासाठी गेला. जसा त्यांनी त्यांचा डावा पाय सिंहासनाच्या वर ठेवण्यासाठी पुढे केला, तेव्हाच त्या सिंहासनाला लावलेले 32 पुतळे जोरजोरात हसू लागले. हा सर्व प्रकार पाहून लोकांना खूपच आश्चर्य वाटला. ते विचार करू लागले की हे निर्जीव पुतळे मनुष्यासारखे कसे हसू शकतात. पुतळ्यांना हसताना पाहून राजाने त्याचा पाय मागे घेतला आणि तो त्या पुतळ्यांना विचारू लागला, हे पुतळ्यांनो, तुमच्या हसण्याचं कारण काय आहे आणि तुम्ही याच वेळेला का हसत आहात जेव्हा मी सिंहासनावर बसण्यासाठी जात आहे? मित्रांनो, तेव्हा त्या 32 पुतळ्यांपैकी एक पुतळा म्हणाला, तिचं नाव रत्नमंजिरी होतं. हे राजन, मी मानते की तुम्ही खूपच तेजस्वी आणि धर्मात्मा राजा आहात, परंतु या सर्व गुणांचा तुम्हाला अभिमान आहे. परंतु हा सिंहासन त्या धर्मात्मा वीर विक्रमादित्य महाराजाच आहे, ज्याच्यामध्ये सर्व गुण होते, परंतु त्यांना केसभर सुद्धा अभिमान नव्हता. ते खूप ज्ञानी प्रतापी असल्यासोबत खूपच विनम्र सुद्धा होते. धन, रूप, यशस्वी होणं मोठी गोष्ट नाही. मोठी गोष्ट तर ही आहे की हे सर्व असताना त्या गोष्टीचा अभिमान न करणे. मनुष्याजवळ धन आल्यानंतर मनुष्य त्याचा अहंकार करू लागतो, परंतु महान तर तोच असतो जो धन मिळून सुद्धा अहंकार करत नाही.
राजा भोज म्हणू लागला, हे पुतळे, राजा विक्रमादित्य माझ्यापेक्षा मोठा धर्मात्मा होता का? तेव्हा पुतळा म्हणतो, हे राजन, मी तुम्हाला एक कथा सांगते, तुम्ही लक्ष देऊन ऐका. जेव्हा राजा विक्रमादित्य उज्जैनचा राजा बनला होता तेव्हा त्यांना समजलं की एक बाहुबली नावाचा राजा आहे, त्याच्याच कृपेने ते या त्यांच्या गादीवर बसले आहेत. पंडित लोकांनी राजा विक्रमादित्यला सांगितलं, हे महाराज, तसं तर तुम्हाला सर्व जग ओळखतं, परंतु तुमचा राज्य तेव्हाच यशस्वी होईल जेव्हा राजा बाहुबली तुमचा राज तिलक करतील. पंडितांचे बोलणं ऐकून राजा विक्रमादित्य त्यांच्या विश्वासू साथीदारांसोबत राजा बाहुबली जवळ गेले. राजा बाहुबलीने पाहिलं की राजा विक्रमादित्य त्यांना भेटण्यासाठी आलेत. तेव्हा त्यांनी राजा विक्रमादित्यचा खूप चांगल्या प्रकारे स्वागत केला. 2-3 दिवस राजा विक्रमादित्य राजा बाहुबली जवळ थांबले. तेव्हा राजा विक्रमादित्यच्या एका साथीदारीने सांगितलं, राजा बाहुबली जवळ एक दिव्य सिंहासन आहे, जो सिंहासन भगवान महादेवाने इंद्राला दिला होता आणि इंद्राने राजा बाहुबलीला तोच सिंहासन दिला. त्या सिंहासनामध्ये एक खास गोष्ट आहे, त्याच्यावर बसणारा 7 द्वीपांचा आणि 9 खंडांचा राजा बनतो. जेव्हा तुम्ही राजा बाहुबलीकडे निरोप घेण्यासाठी जाल तेव्हा तुम्ही त्यांच्याकडे तो सिंहासन मागा. त्याच्या साथीदाराचं ऐकून राजा विक्रमादित्यने राजा बाहुबलीकडे तो सिंहासन मागितला. राजा बाहुबली सुद्धा वचनामध्ये अडकलेले होते आणि म्हणूनच त्यांना तो सिंहासन राजा विक्रमादित्यला द्यावा लागला. राजा बाहुबलीने राजा विक्रमादित्यला त्या सिंहासनावर बसवून त्याचा राजतिलक केला. विक्रमादित्यने त्या सिंहासनावर बसून वेगवेगळ्या प्रकारचे यज्ञ केले, खूप सारे दानधर्म केले. 1.25 लाख गायींचा त्याने दान केलं. गरीब निर्धन लोकांचा त्याने उद्धार केला. रत्नमंजिरी पुतळीने राजा भोजला म्हटलं, महाराज, जर तुम्ही राजा विक्रमादित्य सारखे कर्म केले असतील आणि कधीही कोणत्याही गोष्टीचा अहंकार केला नसेल तरच तुम्ही या सिंहासनावर बसा. मित्रांनो, त्या पुतळ्याचे बोलणं ऐकता ऐकता पूर्ण दिवस निघून गेला. राजा भोज त्या सिंहासनावर बसू शकले नाही. राजा भोजने विचार केला की मी जेव्हापर्यंत या सिंहासनावर बसण्यायोग्य कार्य करत नाही तेव्हापर्यंत मी सिंहासनावर बसणार नाही. आणि त्या दिवसापासून राजा भोज सत्कर्मामध्ये व्यतीत राहू लागला व त्या सिंहासनावर बसण्यायोग्य कार्य करू लागला. ज्या लोकांनी त्यांच्या जन्मामध्ये खूप सारे शुभ कर्म केले आहेत, दीन लोकांची मदत केली आहे, खूप सारे दानधर्म केले आहेत, विधाता अशा लोकांना राजा बनवून पाठवतो. ज्या लोकांनी गरिबांचा धन हडप केला आहे, गरिबांची कधीच सहायता केली नाही, देव अशा लोकांना गरीब बनवून पाठवत असतो. धनवान असूनही ज्या लोकांनी धनाला शुभकर्मात लावले नाही, कंजूसांसारखे ज्यांनी फक्त त्यांची तिजोरी भरली, त्यांना पुढच्या जन्मात गरीब बनावं लागत. पूर्वजन्मात केलेल्या कर्मफळांमुळेच मनुष्याला या जन्मात श्रीमंत किंवा गरीब बनावं लागत असतं.
धनसंपत्तीचा अहंकार करणाऱ्याला देव पुढच्या जन्मात निर्धन कुरूप बनवून पाठवतो. मित्रांनो, आशा आहे तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये एका नवीन चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनःपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्री राम. जय श्री हनुमान. जय श्री कृष्ण. जय माता लक्ष्मी.